माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
दयानंद महाविद्यालयाच्या वसतिगृहात 19 वर्षीय विद्यार्थिनीने जीवनाला कंटाळल्याची चिठ्ठी लिहून गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना मंगळवारी दिनांक 22 रोजी सायंकाळी 7:15 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. स्नेहा सौदागर गायकवाड, राहणार तरटगाव, पोस्ट उळे, solapur असे मयत मुलीचे नाव असून दयानंद महाविद्यालयाच्या इमारतीवरून उडी मारून एका विद्यार्थिनीने महाविद्यालयाच्या आवारात आत्महत्या केल्याची घटना काही दिवसांपूर्वीच घडली होती. त्यानंतर हा दुसरा प्रकार समोर आला असून स्नेहा ही वसतिगृहात खोली क्रमांक 6मध्ये राहायची होती. तिने खोलीतील छताच्या पंख्याला ओढणीच्या सहाय्याने गळफास घेतला. सायंकाळी 6:15च्या सुमारास ही घटना उघडकीस आली. त्यानंतर वसतिगृह प्रशासनाने पोलिसांना कळविले. जोडभावीपेठ पोलिसांनी फासा सोडवला. बेशुद्ध अवस्थेत असलेल्या स्नेहाला उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केले, मात्र तिचा मृत्यू झाला होता. 4-5 दिवस गावाकडे राहिलेल्या स्नेहाला मंगळवारी सकाळी तिच्या वडिलांनी महाविद्यालयात आणून सोडले. त्या दिवशी सायंकाळी तिने आत्महत्या केली. स्नेहाने ज्या खोलीत गळफास घेऊन आत्महत्या केली त्या ठिकाणी वहीचे पान फाडून बेडवर लिहिलेले एक चिठ्ठी सापडली. पोलिसांना ती सापडली असता तिने मी आई वडिलांना माफ करावे, ही माझी जीवनाला कंटाळून आहे, त्यामुळे मी आत्महत्या करत आहे असे लिहिल्याचे पोलिसांनी सांगितले. तिच्या मृतदेहाची बुधवारी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उत्तर तपासणी होणार असून या घटनेचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.